परभणीत शिवसैनिकांचा जल्लोष. शिवसेना अपात्र निकाल प्रकरणात विधानसभा अध्यक्ष नार्वेकर हे काय निकाल देतात याकडे आज साऱ्यांचे लक्ष लागले होते. नार्वेकर यांनी शिवसेना शिंदेचीच निकाल दिला आणि सर्वत्र शिवसैनिकांनी एकच जल्लोष करण्यास सुरुवात केली. त्याच अनुषंगाने आज परभणी जिल्हा कार्यालय येथे मोठ्या उत्साहात फटाके वाजवून, पेढे वाटून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख व्यंकटराव भाऊ शिंदे, मागासवर्गीय जिल्हा प्रमुख धम्मदीप भैया रोडे, महिला जिल्हा प्रमुख गीताताई सूर्यवंशी, उपजिल्हा प्रमुख माणिक पोंडे, सुशीलाताई चव्हाण, विधानसभा प्रमुख प्रतिमाताई बोरीकर, प्रवीण इंगोले, प्रकाश गायकवाड, उपशहर प्रमुख प्रकाश परखंडकर, शहर संघटक विक्रम शिंदे, शब्बीर भाई, अशोक कराले, युवा उपशहर प्रमुख चेतन चरण, अविनाश सामाले, गणेश भाऊ सूल, संजय भाऊ पोल, वैजनाथ मामा शहाणे, नरेश शेठ खैराजानी, हुसैन भाई शेख, मोमीन शेख, सोपान देशमुख, नागेश काकडे, वैभव काकडे, शेख सफी, हज्जूभाई शेख, आदित्य लंगोटे, जना लंगोटे, संदीप वायवल, कलीम भाई, प्रवीण इंगोले, प्रकाश गायकवाड, शिवमाला पकाने, शिवकन्या हिवाले, शुभांगी मुठ्ठाल व इतर शिवसैनिक, भीमसैनिक उपस्थित होते.
आवाज कुणाचा? शिवसेना माननीय एकनाथभाई शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, आवाज कुणाचा? शिवसेना. एकनाथ भाई शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बांगर साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर दिघे साहेबांचा. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर खूप महत्त्वाचा आहे. आज जो ऐतिहासिक अ, निर्णय नार्वेकर साहेबांनी दिलेला आहे, खरं तर आम्ही आज सगळे मिळून त्या निर्णयाचं स्वागत करतो. आजचा विजय सर्वसामान्य लोकांचा व सर्वसामान्य जे अ, म्हणतात ना की झेंडे घेऊन उचलून फिरणारे जे शिवसैनिक असतात, त्यांना कधीही पुढे अ, स्थान नाही आहे. आज ते शिंदे साहेबांनी ते करून दाखवलेलं आहे. दीड वर्षाखाली जे शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला होता व उद्धव ठाकरेंनी जी आपली शिवसेना दुसऱ्याच्या दावणीला जी बांधली होती, ती त्यांनी सोडवण्याचा जो सर्वात मोठा उठाव घेतला होता, आज त्या उठावाचा निर खूप मोठा ऐतिहासिक निर्णय आलेला आहे आणि हा सर्वसामान्याचा विजय आहे. एवढं बोलून दोन शब्द संपवते. जय.
आजचा जो नि- निकाल आलेला आहे तो निकाल आम्हाला अपेक्षितच होता, कारण शेवटी कसं असतं, किती जरी म्हणलं तरी सत्याचा विजय हा कधी पण होणारच असतो.
हे अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब हे म्हणजे तळागाळातनं तयार झालेले एक शिवसैनिक आहेत आणि बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे. बाळासाहेबाचा शिवसैनिक हा कधीच हार मानत नाही आणि आम्हालाही माहिती होतं की विजय हा त्यांचाच होणार आहे. फक्त विजयाचं कसं अपेक्षित विजय थोडासा उशिरा लागला, पण आमच्याच पद्धतीनं लागलेला आहे. त्यामुळे एकनाथरावजी शिंदे साहेबांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. आणि आम्ही सर्वांनी इथं जे बाळासाहेबांनी आम्हाला धडा घालून दिलेला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे लोक सगळेजण करत आहेत, म्हणूनच आज आमचा अपेक्षित असा निर्णय झालेला आहे आणि आम्हाला यश मिळालेलं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
आज खऱ्या अर्थानं विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला तो महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिकांसाठी अतिशय आनंदाचा आणि उत्साह वाढवणारा निर्णय आहे. खऱ्या अर्थाने विचारांचे वारसदार जर कोणी असतील तर ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. वारसा हा विचारांचा असतो. वारसा हा विचार सोडून जर जा- जातील तर त्यांचं काय होईल आजच्या निर्णयानं कळून चुकलेलं आहे. आदरणीय शिंदे साहेबांनी जी घेतलेली भूमिका, दीड वर्षापूर्वी जी भूमिका घेतली होती ती सर्वसामान्य शिवसैनिकांच्या हिताची होती. सर्वसामान्य शिवसैनिकांना व्यासपीठ मिळवून देणारं भूमिका जी होती ती आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी घेतली होती. वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या विचारांचे वारसदार आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि इथून पुढे या महाराष्ट्रामध्ये शिवसेना अतिशय जोमाने त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना वाटचाल करणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कट्टर शिवसैनिक असल्यामुळे बाळासाहेबांचा आशीर्वाद त्यांच्या मागं होतं. बाळासाहेबांच्या आशीर्वादानं सगळं आम्ही सगळं जग जिंकल्यासारखं सगळ्या शिवसैनिकांना जग जिंकलं. आज आज अभिनंदन करतो सगळ्याचं, सगळ्या शिवसैनिकांचं.
शिवसैनिक आणि सर्व भीम भीमसैनिकांना, महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना माझ्या आजच्या या निकालाबद्दल खूप खूप शुभेच्छा की आजचा जो निकाल आलेला आहे खरंच तो अपेक्षित असलेला. हे जे सरकार आहे जनसामान्याचं, सर्वसामान्य सरकार आहे, धडाडीचा निर्णय घेणारं सरकार आहे आणि कुठेतरी आज असं वाटतंय की आजचा जो निकाल आलेला आहे सर्व शिवसैनिकांमध्ये आणि भीमसैनिकांमध्ये ऊर्जा निर्माण करणारा असा हा निकाल आहे आणि येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये ही ऊर्जा नक्कीच परावर्तित होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आजचा जसा निकाल आला आहे तसाच निकाल पुढच्या काळामध्ये शिंदे सरकार नक्की शिवसेनाला भेटेल अशी अपेक्षा करतो आणि या सर्व शिवसैनिक आणि भीमसैनिकांनी पुढच्या या येणाऱ्या आगामी काळामध्ये एकत्र राहून जितकं जसा आपल्याला आजचा निकाल लागला तसा विजयी पताका आपल्याला भविष्यामध्ये कशी फडकवता येईल त्याच्यासाठी सगळ्यांनी सज्ज राहावं असं दोन शब्द बोलतो आणि माझे.
सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि आजच्या या आजच्या या दिवशी जो निकाल आपल्या पक्षाच्या वतीने, शिंदे साहेबांच्या वतीने आज जो नि- निकाल लागलेला आहे त्याबद्दल सर्व महाराष्ट्रातील शिवसैनिकांना खूप खूप अभिनंदन.
चलो मी घेतो. आम्हाला सवय आहे.
आणि आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे जे करोड शिवसैनिक आहेत त्या शिवसैनिकांसाठी आजचा हा दिवस दिवाळीच्या सणापेक्षा कमी नाही, कारण आज खऱ्याने सत्याचा विजय झाला आहे. आणि जे लोक एवढे दिवस बोलत होते की आमचे आमदार अपात्र होतील, काय होतील, परंतु मला आता त्याच लोकांना सांगायचं आहे, त्यांना जर थोडीशी जर लाज शरम काही असेल तर त्यांनी आता आपले राजीनामे द्यावे किंवा शिंदे साहेबांच्या सोबत राहा यावं, कारण आता ते कुठेच उभे टाकण्याच्या आणि निवडणूक लढवण्याच्या लायकीचे राहिलेले नाहीत.
हम्म.
कारण शिवसेना पक्ष हा बाळासाहेबांनी उभा केला आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार सोबत घेऊन चालणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांच्या यांनी बाळासाहेबांचा तो वारसा खऱ्या अर्थाने पुढे नेण्याचं काम केलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने आमच्या शिवसेना पक्षाचा विजय झाला आहे. खूप दिवसापासून आपण टीव्हीवर चर्चा ऐकत असाल की असं झालं तसं झालं, परंतु जो शिवसेना प्रमुखांचा जो निर्णय होता आणि जो शिवसेनेसाठी त्यांनी त्यांचे जे विचार होते तो ते विचार आज खऱ्या अर्थाने साक्षात उतरलेत आणि आज सत्याचा विजय झाला. या पक्षप्रमुख त्यांचा मुलगा दुसरा पक्षप्रमुख डॉक्टर, त्याचा मुलगा डॉक्टर, अशी ही प्रथा किती दिवस चालणार आहे? कारण सामान्यातले जे सामान्य वर्गातील जे शेतकरी आहेत, जे सामान्य लोक आहेत, जे सामान्य शिवसैनिक आहेत, त्यांना जर न्याय मिळायचा असेल तर खऱ्या अर्थाने आज त्यांना एक आशेची किरण आज मला वाटतं की या निर्णयात या माध्यमातून नार्वेकर साहेबांनी आम्हाला सर्व शिवसैनिकांना दिलेली आहे. आणि खरंच अगदी मनापासून ते त्यांचे साहेबांचे पण धन्यवाद आणि एकनाथभाई शिंदे साहेबांचे पुन्हा एकदा आणखी धन्यवाद, कारण त्यांनी हा जो महत्त्वाचा निर्णय घेतला या निर्णयामुळे छत्रपती शिवरायांच्या विचारांनी त्यांनी जो स्वराज्य यांनी जे स्वराज्य स्थापन केलं होतं त्यांचे विचार डोक्यात घेऊन बाळासाहेबांनी ही शिवसेना उभी केली आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याप्रमाणे त्यांनी शिवसेनेतील शिवसैनिकांना वागायला बोलायला शिकवलं, लोकांची सेवा करायला, समाज समाजकारण करायला शिकवलं आणि खऱ्या अर्थाने आज ते साक्षात मी या सर्व परभणी वतीने सर्व शिवसैनिकांना आणि महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.